गंगुबाई काठीयावाडी एका स्त्रीची संघर्षगाथा. भारतीय समाजाच्या इतिहासात अनेक अशा स्त्रिया आहेत, ज्यांनी आपले आयुष्य दुःख, संघर्ष आणि सामाजिक कलंकांनी व्यापलेले असूनही समाजात एक वेगळी छाप सोडली. गंगुबाई काठीयावाडी ही अशीच एक व्यक्ती होती. तिचे आयुष्य अत्यंत कठीण परिस्थितीत गेले, परंतु त्या परिस्थितीतूनही तिने आपली वेगळी ओळख निर्माण केली. बालपण व मुंबईला आगमन. गंगूबाईचे मूळ नाव गंगा हरजीवनदास काठियावाडी असे होते. त्या गुजरातमधील काठियावाड भागातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मल्या. लहानपणीच त्यांना सिनेमाची व मुंबईतील चकचकीत दुनियेची ओढ होती. वयाच्या फक्त 16व्या वर्षी त्यांनी आपल्या घरातून पळून जाऊन मुंबई गाठली. त्यावेळी त्यांना आपल्या प्रियकराने मोठी स्वप्ने दाखवली होती. पण मुंबईत आल्यावर तिला धोका देतच तो प्रियकर तिला कामठीपुरा, मुंबईतील रेड लाईट एरिया येथे विकून टाकतो. इथेच गंगूबाईच्या दुःखद आणि संघर्षमय जीवनाची सुरुवात झाली. कामठीपुरातील आयुष्य. कामठीपुरा व वेश्यावस्तीत गंगूबाईचे आयुष्य सुरू झाले. काही काळ त्या येथे खूप त्रासल्या, परंतु हळूहळू त्यांनी परिस्थितीशी सामना करण्यास सुरुवात केली. आयुष्यभर वेश्या व्यवसाय करणे हाच एकमेव मार्ग असल्याचे वास्तव त्यांनी स्वीकारले. पण त्याचबरोबर त्यांनी इतर महिलांसाठी आवाज उठवायला सुरुवात केली. गुन्हेगारी जगताशी संबंध. त्या काळी मुंबईतील गुन्हेगारी विश्वात करीम लाला नावाचा डॉन खूप प्रसिद्ध होता. गंगूबाईचा त्याच्याशी एका वादातून सामना झाला. परंतु नंतर करीम लाला गंगूबाईचा भाऊ समान झाला. त्याच्या पाठिंब्यामुळे गंगूबाईचा कामठीपुरातील प्रभाव प्रचंड वाढला. त्यांच्या प्रभावामुळे त्यांना माफिया क्वीन किंवा गँगस्टर गॉडमदर अशीही ओळख मिळाली. महिलांसाठी केलेले कार्य. गंगूबाई स्वतः वेश्याव्यवसायात असल्या तरी त्या इतर महिलांच्या अधिकारासाठी सातत्याने झटत होत्या. त्यांनी कामठीपुरातील महिलांसाठी शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काम केले. वेश्यांच्या मुलांना शिक्षण मिळावे यासाठी त्या आग्रही होत्या. त्या काळच्या मुंबईच्या म्युनिसिपल अधिकाऱ्यांशी आणि राजकारण्यांशी संपर्क साधून त्या भागातील विकासासाठी त्यांनी प्रयत्न केले.
त्यांच्या कार्यामुळे कामठीपुरातील अनेक स्त्रियांना आधार मिळाला. गंगूबाई काठियावाडींच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण प्रसंग म्हणजे त्यांची पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याशी झालेली भेट. गंगूबाई दिल्लीला जाऊन पंतप्रधानांना भेटल्या आणि वेश्याव्यवसाय करणाऱ्यांना महिलांचे प्रश्न व त्यांची मुले यांच्यासाठी मागण्या केल्या. त्यावेळी नेहरूंनी त्यांच्या धाडसाचे कौतुक केले होते. शेवटचं आयुष्य गंगूबाईचा प्रभाव त्यांच्या मृत्यूपर्यंत कायम राहिला. त्यांनी कामठीपुरातील महिलांसाठी आयुष्य झोकून दिले. त्यांचा मृत्यू 1970च्या दशकात झाला, पण त्यांची कथा आजही प्रेरणादायी आणि धक्कादायक वाटते. लोकप्रिय संस्कृतीत गंगूबाई गंगूबाईच्या आयुष्यावर पत्रकार व लेखक हौसेने झैदी यांनी माफिया क्वीन्स ऑफ मुंबई या पुस्तकात सविस्तर लिहिले आहे. या पुस्तकावर आधारित गंगूबाई काठियावाडी हा चित्रपट 2022मध्ये आला. आलिया भट्टने गंगूबाईची भूमिका साकारून त्यांना मोठ्या पडद्यावर अमर केले. गंगूबाई काठियावाडी ही एक साधी मुलगी होती, जिला आयुष्याने भयंकर आघात दिला. पण त्या आघातावर न थांबता तिने स्वतःसह इतर महिलांसाठी लढा दिला. समाजात जी स्त्री वेश्याव्यवसायात आहे तिला कधीच सन्मान मिळत नाही. परंतु गंगूबाईने मात्र त्या स्त्रियांना हक्क मिळवून देण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहून घेतले. त्यांचे आयुष्य हे संघर्ष, धाडस आणि नेतृत्व यांचे अद्वितीय उदाहरण आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.